बातमी आहे झी चोवीस तासच्या इम्पॅक्टची. नाशिक जिल्हा परिषदेमध्ये एकोणसाठ दिव्यांग कर्मचाऱ्यांवर कारवाईचे आदेश देण्यात आलेत. सहाशे नऊ दिव्यांग कर्मचाऱ्यांपैकी एकोणसाठ कर्मचाऱ्यांवर बनावट दिव्यांग प्रमाणपत्र सादर केल्याचा संशय गडद झाला. रुजू झालेल्या तारखेपासून दिव्यांग भत्ता, विशेष सोयी सवलती, सुविधा घेतलेले आर्थिक फायदे, पदोन्नती रोखण्यासोबतच व्यवसाय कर, आयकरातल्या सवलती वसूल करण्याचे आदेश आता देण्यात आलेत. जिल्हा परिषद अंतर्गत शासकीय सेवेतल्या सर्व विभागांना शासकीय नियमानुसार शिस्त आणि सेवेतल्या नियमांचा भंग केल्याप्रकरणी कठोर कारवाई करण्याचा प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेत. वारंवार लेखी सूचना देऊन देखील दिव्यांग कर्मचाऱ्यांनी सादर केले नव्हते आपले U D I D card. महिनाभर मुदत देऊन देखील वैद्यकीय पडताळणीला टाळाटाळ केली होती. झी चोवीस तासनं बातमी देताच जिल्हा परिषद खडबडून जागा झाला. तर योगेश खरे आपले प्रतिनिधी आहेत, त्यांच्याकडून आपण सविस्तर माहिती घेऊयात. योगेश, कशा पद्धतीनं झी चोवीस तासच्या बातमीचा इम्पॅक्ट झाल्याचं पाहायला मिळतोय?
गेल्या दोन तीन महिन्यापासून सातत्यानं दिव्यांग प्रमाणपत्र सादर करावं असे आदेश या ठिकाणी देण्यात आलेले होते. मात्र एकूण जे काही पाचशे सहा कर्मचारी होते त्यापैकी फक्त एकोणसाठ कर्मचारी U D I D card सादर करत नव्हते. वारंवार सूचना देऊनही ते सादर करत नव्हते. महिनाभराची मुदत त्यांना देण्यात आली होती. अखेर या सर्वांवर आता कारवाई करण्यात येते आहे, कारण पूजा खेडकर प्रकरणानंतर आता सर्वच विभाग जे आहेत ते जवळजवळ जागे झालेले आहेत. नाशिकमध्ये जिल्हा परिषदेमध्ये अनेक बदल्या, अनेक वेगवेगळ्या कारणांसाठी दिव्यांग प्रमाणपत्र वापरण्यात आल्याचं लक्षात आल्यानंतर याबद्दलची कारवाई याबद्दलची चौकशी सुरू झाली होती आणि त्यानुसार आता ही कारवाईच्या अंतिम टप्प्यामध्ये आहे. आदेश हे कारवाईचे जारी करण्यात आले आहेत. दिव्यांग प्रमाणपत्र सादर न केल्यास या सर्व कर्मचाऱ्यांची आता नोकरी जाऊ शकते अशी परिस्थिती आहे. एकूणच सर्व भत्ते, एकूण मिळणाऱ्या त्यांच्या सुविधा, इतर सर्व जे काही त्यांच्या ज्येष्ठता यादीतून त्यांची नावं ही सर्व काढण्याचे आदेश झालेच आहेत. मात्र आता प्रत्येक विभागांना त्यांच्या कठोर कारवाई करण्याचे प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. त्यामुळे या सर्वांची नोकरी येत्या काळात जाऊ शकते.
नक्कीच, त्यामुळे आता बोगस दिव्यांगांना एक प्रकारे दणका बसल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद योगेश या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.